संत चोखामेळा स्मारकासाठी निधी वर्ग करणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. देहू आळंदी भंडारा डोंगर पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा अंतर्गत मंजूर असलेल्या मंगळवेढा नगरीतील संत चोखामेळा स्मारकासाठी निधी लवकरच वर्ग करणार असल्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना आमदार समाधान आवताडे यांच्या मदतीने संत चोखामेळा मंदिर समिती व वारी परिवाराच्या शिष्टमंडळांनी भेटून सदर स्मारकाचा निधी त्वरित वर्ग करून भूमिपूजनासाठी उपस्थित राहण्यासंदर्भातील निवेदन दिले होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, मंदिर समितीचे अध्यक्ष जयराज शेंबडे, सचिव अविनाश शिंदे, पठाण शिवशरण, दत्तात्रय भोसले, सुदर्शन यादव, नागेश डोंगरे, कपिल हजारे, याचबरोबर विनायक कलबुमरे, सतीश दत्तू आदी जण कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनीही सदर प्रस्तावाच्या निधीची मंजुरी घेऊन नियोजित स्मारकासाठी मुंबई येथे बैठक लावून काम सुरू करणार असल्याचं सांगून मंगळवेढेकरांची स्वप्नपूर्ती करणार असल्याचं सांगितलं. मागील काही दिवसापूर्वी मंगळवेढा नगर परिषदेच्या सभागृहात स्मारकासंदर्भात झालेल्या बैठकीत स्मारकाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यासाठी वारी परिवाराने पुढाकार घ्यावा असं ठरल्यानंतर शिष्टमंडळाने त्वरितच आमदार आवताडे यांच्याशी संपर्क साधून पंढरपूर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेण्यात आली होती. सदर स्मारक झाल्यास पर्यटन विकासास चालना मिळून शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे अशी सूच अशी चर्चा असतानाच आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संत चोखामेळा स्मारकासाठी निधी वर्ग करण्याचे आश्वासन दिल्यानंतर मंगळवेढ्याच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.